अनेक महत्त्वाच्या बातम्या आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. घाटकोपर दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा चौदावर, तर एक जण अजूनही गंभीर जखमी. अठ्ठ्याऐंशी जणांना बाहेर काढलं असून एकतीस जणांना डिस्चार्ज मिळाल्याची पालिकेची माहिती. घाटकोपरमधील इतर तीन होर्डिंग्जही बेकायदेशीर होर्डिंग्ज काढण्याच्या कारवाईला थोड्याच वेळात सुरुवात होईल. मुंबईतील एक हजार पंचवीस होर्डिंग्जना नोटीस. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाराणसीतून उमेदवारी अर्ज भरला. मोदी तिसऱ्यांदा लोकांचं मत आजमावणार, तर एक जूनला वाराणसीत होणार मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाराणसीतून उमेदवारी अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर प्रफुल्ल पटेल यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जिरे टोपी घालून सत्कार. सलमान खान निवासस्थान गोळीबार प्रकरणी आणखी एक आरोपी अटकेत. लॉरेन्स बिश्नोई टोळीतील आणखी एका सदस्याला अटक, तर चार जणांना अटक झाली असून एकाचा पोलीस कोठडीत मृत्यू झालाय. पावसाळ्यात बावीस दिवस मोठी भरती येण्याचा अंदाज. साडेचार मीटरहून अधिक मोठ्या लाटा उसळणार, तर वीस सप्टेंबरला सर्वात मोठी भरती येण्याचा अलर्ट. दुर्घटना टाळण्यासाठी सतर्कतेचा इशारा. रविवारपासून चार धाम यात्रेला सुरुवात. हजारो नागरिक धामच्या दर्शनासाठी दाखल, तर गर्दीमुळे दर्शनासाठी आलेल्या चार भाविकांचा दुर्दैवी मृत्यू. काशी टोल प्लाझाजवळ टोल मागितल्यावर महिला कर्मचाऱ्याला धडक. दिल्लीहून येणाऱ्या कारची महिला कर्मचाऱ्याला धडक, तर महिला गंभीर जखमी. महिलेवर रुग्णालयात उपचार सुरू. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांचं पंतप्रधानांना पत्र. आठशेहून अधिक कोटींच्या भूसंपादन घोटाळा प्रकरणी पत्र, तर नाशकात वाटाघाटीद्वारे भूसंपादन केल्याचा राऊतांचा आरोप. अंदमानमध्ये एकोणीस मे रोजी मान्सून दाखल होण्याची शक्यता, हवामान विभागाची माहिती, तर केरळमध्ये मान्सून लवकर दाखल होण्याची चिन्ह. नांदेडमधील भंडारी बंधूंवर संभाजीनगर आणि नाशिक आयकर विभागाचा छापा. एकूण एकशे सत्तर कोटी रुपयांचं बेहिशोबी धन आणि व्यवहार जप्त, तर आठ किलो सोनं आणि चौदा कोटी रोख रक्कम आणि उर्वरित रकमेच्या केवळ नोंदीत सापडल्या. भिडू शब्दासाठी जॅकी श्रॉफची दिल्ली हायकोर्टात धाव. परवानगीशिवाय आवाज, फोटोग्राफ वापरण्यावर बंदी घालण्याची केली आहे मागणी. बुलेटिनची.